आर्य वैश्य कोमटी समाजाच्या ओबीसी प्रवर्गातील समावेशाला राष्ट्रीय ओबीसी महासंघाने विरोध दर्शवला आहे. महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे आणि राष्ट्रीय सरचिटणीस सचिन राजूरकर यांनी राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अनिल शुक्रे व सदस्यांची मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. आर्य वैश्य समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करू नये अशा मागणीचे निवेदन त्यांनी अध्यक्षांना दिले. दुसरीकडे आर्यवैश्य समाजाच्या शिष्टमंडळानेही आयोगाच्या अध्यक्षांची भेट घेऊन माहिती सादर केली. त्यामुळे ओबीसी व आर्यवैश्य समाजात वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे व सदस्य जिल्हा दौऱ्यावर होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोगातर्फे सुनावणी ठेवण्यात आली होती. यावेळी ओबीसी महासंघाच्या शिष्टमंडळाने आर्य वैश्य समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे केली.
की राज्य आयोगाचा जो मुख्य विषय आहे तो विषय एखादी एखादा जात समूह हा मागासवर्गीय आहे किंवा नाही, मागासलेला आहे किंवा नाही, हे हे पाहाय पाहायचा आणि योग्य त्या शिफारसी शासनाला करायच्या. आत्तापर्यंत आयोगाने अशा बऱ्याच प्रकारच्या जात समूहांबद्दल संशोधन केलेलं आहे, पडताळणी केलेली आहे आणि योग्य त्या शिफारसी केलेल्या आहेत शासनाला. त्या शिफारसी शासनाने ॲक्सेप्ट करून त्याच्यावरती कायदे पण केले आहेत आणि बऱ्याच जात समूहांना रिझर्वेशनचा फायदा झालेला आहे. परंतु हे करताना जो काही सर्व्हे करायचा आहे, जी काही माहिती घ्यायची आहे, ही याला शास्त्रीय आधार पाहिजे आणि ती तथ्यांवर आधारित पाहिजे. ही जी तथ्ये आहेत, ही तथ्यांची बद्दल योग्य माहिती ही फील्ड लेवल ऑफिसर्सकडे असते. शिवाय त्यांना काही अडचणी येतात, तर त्या अडचणीमधूनही जर का त्यांनी आमच्याशी चर्चा केल्या तर त्याच्यातूनही एक नवीन प्रकारचा अँगल मिळतो आम्हाला आणि आमच्या शिफारसी जास्ती प्रभावकारी ठरतात. तसंच ज्या काही शासनाच्या मागासवर्गीयांसाठी योजना आहेत, त्या योजनांचा फायदा ज्या त्या त्या मागासवर्गीयांना होतो आहे किंवा नाही, हे पण आम्ही आता पाहायचं ठरवलं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या काही आयोगाने शिफारसी केल्या आहेत आणि ज्या मान्य झाल्या आहेत आणि ज्याच्या आधारे रिझर्वेशन लोकांना मिळालेलं आहे बऱ्याच जात समूहांना, तर ते रिझर्वेशनचा त्यांना फायदा नक्की होतो आहे की नाही आणि त्यांना त्यांचा जो जो स्तर आहे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्तर हा वरच्या लेव्हलला त्यांची उन्नती होते की नाही, वरच्या लेव्हलला येतो आहे की नाही, तर हे आम्हाला आम्हाला बघायचं आहे.